सर्व पित्रीसाठी संपूर्ण स्वयंपाक बनवून तयार आहे. मी याच्यामध्ये भेंडीची भाजी, कारलं फ्राय केले, त्यानंतर गवारीची भाजी, भोपळ्याची भाजी, बटाट्याची भाजी, तांदळाची खीर, चपाती, अळूवडी, वरण भात आणि आमच्याकडे ना ताटामध्ये सर्व पित्रीला मीठ आणि लिंबू ठेवलं जातं, ते सुद्धा मी इथे ठेवलं आहे. नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या आणखीन एका कुकिंग ब्लॉगमध्ये. आज मी सर्व पित्रीसाठी संपूर्ण स्वयंपाक करणार आहे. तर त्यामध्ये वरण भात, बटाट्याची भाजी, गवारीची भाजी, भोपळ्याची भाजी, भेंडीची भाजी, त्यानंतर कारलं फ्राय, तांदळाची खीर, चपाती आणि अळूवडी करणार आहे. चला तर बनवायला सुरुवात करूया. सगळ्यात आधी आपण इथे कुकर लावून घ्या. त्यासाठी एक कप तांदूळ मी स्वच्छ धुवून ठेवला आहे. त्यानंतर अर्धी वाटी म्हणजे अर्धा कप तुरीची डाळ अर्धा तास भिजत टाकली होती, त्यानंतर स्वच्छ धुवून घेतली आहे. आता आपण भातामध्ये थोडंसं मीठ घालायचं आहे. जर तुम्ही मीठ खात नसाल तर नाही टाकलं तरीही चालेल. चवीनुसार थोडंसं मीठ टाकलं आहे, अर्धा चमचा. त्यानंतर ह डाळीमध्ये पाव चमचा हिंग टाकायचा आहे आणि अर्धा चमचा हळद टाकायची आहे. हळद आणि हिंग डाळीमध्ये टाकले आणि भातामध्ये मीठ सुद्धा टाकले. आता याच्यामध्ये मी भातामध्ये थोडंसं तूप टाकते. हे पूर्णतः ऑप्शनल आहे, नाही टाकलं तरी चालेल. आणि डाळीमध्ये सुद्धा तूप टाकते. तुम्ही याच्याऐवजी तेल वापरलं तरीही चालेल. आता डाळ आणि तांदूळ याच्यासोबत मी दोन बटाटे सुद्धा लावणार आहे उकडण्यासाठी. तर हे कुकरला लावून ह्याचे चार शिट्ट्या काढून घ्यायचे. गवारीची भाजी करण्यासाठी मी इथे अर्धा पाव गवार पातेल्यामध्ये घेतली आहे, स्वच्छ धुवून घेतली आहे. आता याच्यामध्ये एक ग्लास पाणी घालायचे आणि ही आपल्याला छान उकळून घ्यायची आहे. गवार उकळतीये तोपर्यंत आपण इथे भोपळ्याची भाजी करून घ्या. मी इथे पाव किलो भोपळा कापून घेतला आहे. कढईमध्ये एक छोटा चमचा तेल गरम करण्यासाठी ठेवले, त्याच्यामध्ये पाव चमचा जिरं टाकायचे. जिरं छान फुललं पाहिजे. जिरं छान फुलले. आता याच्यामध्ये पाव चमचा हिंग टाकतेय. त्यानंतर अगदी पावपेक्षा कमी चमचा मेथी दाणे, त्यानंतर थोडीशी हळद पाव चमचा. हे छान मिक्स करून घ्यायचे आणि हा जो भोपळा आपण कट करून ठेवला होता तो याच्यात टाकून घ्यायचा आहे. मी भोपळ्यामध्ये अगदी दोन चमचे पाणी टाकलं होतं. आता याच्यामध्ये थोडंसं मीठ टाकायचं आहे चवीनुसार. त्यानंतर एक अर्धा चमचा लाल तिखट टाकते. तुम्ही याच्याऐवजी फोडणीला मिरची वापरली तरीही चालेल. आता मिक्स करायचं आहे आणि भोपळा छान शिजवून घ्यायचा आहे झाकण ठेवून. तोपर्यंत आपली गवार सुद्धा छान उकळली गेली आहे. अळूची वडी करायची आहे, तर त्यासाठी मी इथे नऊ मोठी मोठी वडीची जे पानं, अळूची पानं असतात ती घेतली आहे. स्वच्छ धुवून घेतली आहे. त्याचे जे दांड्या असतात, जाड शिरा असतात त्या काढून घेतल्यात. आता आपण हे लाटण्याने लाटून घ्यायचे जेणेकरून पानं ही मऊ होतील. अ, अळूच्या वडीचे जे पानं असतात ती दोन प्रकारची असतात, एक भाजीचा अळू असतो आणि एक वडीचा अळू. वडीच्या अळूची पानं ही जाड असतात आणि भाजीच्या अळूची पानं ही पातळ असतात. चला तर बनवायला सुरुवात करूया.
हे अशा पद्धतीने आपण या सगळ्या शिरा या लाटून घ्यायच्या, जेणेकरून पान छान मऊ होईल. गवार पण छान उकळली गेली. आता हा हे पाण्यातून गवार पण छान उकळली गेली. आता हे मी गाळून घेते. भोपळा छान शिजला गेला. एक पाच मिनिटातच भोपळा छान शिजला गेलाय. आता काढून घेऊया. तुम्ही याच्यामध्ये ओल्या नारळाचा चव टाकला तरी चालेल. माझ्याकडे आता सध्या नाहीये म्हणून मी नाही टाकत. वरून फक्त थोडीशी कोथिंबीर टाकते. भोपळ्याची भाजी तयार आहे. आता गवारीची भाजी करायला घेऊया. कढईमध्ये एक चमचा तेल गरम करण्यासाठी ठेवलं होतं, त्याच्यामध्ये अर्धा चमचा मोहरी टाकली होती. मोहरी छान फुलली की याच्यामध्ये हिंग टाकायचा आहे पाव चमचा. त्यानंतर थोडीशी हळद टाकायची एक पाव चमचा. छान मिक्स करायचे आणि आपण जी गवार उकडून घेतली होती ती याच्यामध्ये सगळी टाकून घ्यायची. मिक्स करायचे. याच्यामध्ये एक छोटा चमचा मी मिक्स मसाला टाकते. तुम्ही याच्याऐवजी लाल तिखट वापरलं तरीही चालेल. मिक्स करायचे. त्यानंतर चवीनुसार मीठ टाकायचे आणि थोडंसं पाणी टाकायचे, मसाले जळू नयेत म्हणून. आणि एक वाफ काढून घ्यायची आपल्याला याची. त्याच्यात चिमटीभर साखर टाकते. हे पूर्णतः ऑप्शनल आहे, नाही टाकलं तरीही चालेल. आता एक वाफ काढून घ्यायची याला. भाजीला छान एक वाफ काढून घेतली. भाजी पण छान शिजली आहे, कारण का आधीच आपण उकळून घेतली होती, त्यामुळे जास्त शिजवायची काही गरज नाही. आता याच्यामध्ये दाण्याचा कूट टाकते. तुम्ही खोबरं वापरलं तरी चालेल, पण आता सध्या माझ्याकडे खोबरं नाहीये, ओलं खोबरं. थोडीशी कोथिंबीर. गवारीची भाजी तयार आहे. भोपळ्याची भाजी झाली, गवारीची भाजी झाली. आता तांदळाची खीर बनवायला घेऊया. तर त्यासाठी पॅनमध्ये एक चमचा तूप गरम करण्यासाठी ठेवलं आहे आणि हे दोन चमचे तांदूळ मी बासमती तांदूळ घेतले. तुम्ही याच्याऐवजी आंबेमोहर तांदूळ वापरला तरी चालेल. पंधरा मिनिटं भिजत टाकला होता, त्यानंतर त्यातलं पाणी पूर्ण निथळून घेतलं आहे. आता आपल्याला हे तांदूळ छान भाजून घ्यायचे आहे तुपावरती. तांदूळ छान तुपामध्ये एक मिनिटभर मी छान परतून घेतलंय. आता आपण काढून घेऊया. तांदूळ तुपामध्ये भाजून घेतल्यानंतर थंड करून घेतले. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये दोन चमचे दूध टाकून घेतले, म्हणजे छान बारीक वाटलं जाईल. अर्धा लिटर दूध तापण्यासाठी ठेवलंय. आता याच्यामध्ये केसर टाकायचं आहे. केसर टाकणं अगदी ऑप्शनल आहे, नाही टाकलं तरीही चालेल. आता दुधाला छान उकळी काढून घ्यायचे. तोपर्यंत आपण हे जे तांदूळ तुपामध्ये भाजून मिक्सरच्या भांड्यात काढून ठेवले होते ते बारीक वाटून घेऊया. दूध छान उकळलं गेले. आता जे आपण तांदूळ बारीक वाटून घेतले होते ते आपण याच्यामध्ये टाकून घेऊया. लगेचच ढवळून घ्यायचे.
तांदूळ टाकून छान मिक्स करून घेतले आणि आता मंद आचेवरती आपल्याला हे सात ते आठ मिनिटं खीर छान शिजवून घ्यायची. बटाट्याची भाजी करून घ्या. तर त्यासाठी मी कढईमध्ये एक चमचा तेल गरम करण्यासाठी ठेवले. याच्यामध्ये अर्धा चमचा मोहरी टाकायची. मोहरी छान फुलली की याच्यामध्ये तीन ते चार हिरव्या मिरच्या टाकायच्या. त्यानंतर कढीपत्ता, थोडीशी हळद, मीठ टाकायचे चवीनुसार, मिक्स करायचे. आणि याच्यामध्ये आपण जे उकडून चिरून घेतलेले बटाटे आहेत, कापून घेतलेले, ते टाकून घ्यायचे. का होतं, गवाराची भाजी आणि भोपळ्याची भाजी मुलं खात नाही, तर त्यांच्यासाठी ही बटाट्याची भाजी मी करते. आता हे छान मिक्स करून घ्यायचे. थोडीशी कोथिंबीर टाकायची. बटाट्याची भाजी तयार आहे. खीर सुद्धा छान सात ते आठ मिनिटं उकळून घेतली आहे. आता आपण याच्यामध्ये साखर टाकूया. चार ते पाच चमचे याच्यामध्ये साखर टाकली आहे. गोड तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता, पण इतकी बस होईल. त्यानंतर त्याच्यामध्ये सुकामेवा टाकते, हा पण ऑप्शनल आहे. थोडेसे पिस्ता टाकते मी आणि थोडेसे बदाम. आणि एक दोन ते तीन मिनिटं आपण आणखीन ही खीर शिजवून घेऊया, कारण का साखर टाकल्यानंतर ती पातळ होते. त्यामुळे मी आणखीन एक दोन ते तीन मिनिटं हे मी शिजवून घेते. खीर दोन ते तीन मिनिटं छान उकळून घेतली. आता याच्यामध्ये पाव चमचा वेलची पूड टाकते आणि त्यानंतर मी याच्यामध्ये जायफळ टाकते. जायफळ टाकणं ऑप्शनल आहे, पण मला जायफळाचा स्वाद आवडतो म्हणून मी टाकते पाव चमचा. मिक्स करायचे आणि अर्धा मिनिट फक्त खीर ही उकळून घ्यायची. तांदळाची खीर तयार आहे. वेलची पावडर आणि जायफळ टाकून अर्धा मिनिट मी छान उकळून घेतले. तांदळाची खीर तयार झाली. आता गॅस बंद करते. ही आता जरी तुम्हाला पातळ वाटत असली, पण जसजशी थंड होत जाईल तसतशी ही आणखीन घट्ट होत जाईल. त्यामुळे इतकं इतपतच आपल्याला ही पातळ ठेवायची आहे. आपण कारले फ्राय करून घेऊया, म्हणजे कारल्याची भाजी, भाजी नाही पण मी नुसतं तव्यावरती फ्राय करून घेणार आहे. तर त्यासाठी एक कारलं मी असं बारीक पातळ चिरून घेतलंय. आता याला आपण मीठ लावून एक दहा ते पंधरा मिनिटं ठेवून द्यायचे. याच्यामध्ये अर्धा चमचा मीठ घातलंय. आता हे छान याला चोळून घ्यायचंय, जेणेकरून याच्यातला कडवटपणा निघून जाईल, म्हणून याला मीठ लावून ठेवून देते.
भेंडीची भाजी करून घ्या. तर त्यासाठी मी पाच ते सहा भेंडी बारीक चिरून घेतले. कढईमध्ये एक छोटा चमचा तेल गरम करण्यासाठी ठेवले. त्याच्यामध्ये पाव चमचा मोहरी टाकायची आहे. मोहरी छान फुलली पाहिजे. मोहरी छान तडतडली, याच्यामध्ये दोन हिरव्या मिरच्या बारीक चिरून घेतल्या त्या टाकून घ्यायच्या. मिरच्या पण छान फुलल्या पाहिजे. मिरच्या छान फुलल्या गेल्यात. आता याच्यामध्ये पाव चमचा हिंग टाकायचे, त्यानंतर पाव चमचा हळद मिक्स करायचे. फोडणी छान खमंग बसली पाहिजे. त्यानंतर ही जी भेंडी चिरून घेतली ती याच्यामध्ये टाकून घ्यायची, मिक्स करायचे. भेंडीची भाजी झाली आहे. आता याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकून घ्यायचे, मिक्स करायचे आणि एखाद मिनिट फक्त परतून घ्यायचे. मीठ टाकल्यानंतर भेंडी छान एखाद मिनिटभर परतून घेतली. भेंडीची भाजी तयार आहे. आता कारल्याची भाजी करायला घेऊया. आपण कारल्याला जे मीठ लावून ठेवलं होतं त्याच्याने कारल्याला छान पाणी सुटले. आता हे छान पिळून पिळून घ्यायचं आहे आणि याच्यातला कडवटपणा काढून टाकायचा आहे आणि दोन वेळा हे छान धुवून घ्यायचे. आमच्याकडे ना कारल्याची भाजी ही अशीच केली जाते तव्यावरती फ्राय करून. तर मी त पॅनमध्ये एक चमचा तेल गरम करण्यासाठी ठेवले. आता त्याच्यामध्ये हिंग टाकायचे पाव चमचा, त्यानंतर हळद टाकायची पाव चमचा, छान मिक्स करून घ्यायचे. आणि हे जे कारलं आपण पाण्यातून पिळून काढलं होतं ते याच्यामध्ये टाकून घ्यायचे, मिक्स करायचे आणि कारलं छान कुरकुरीत होईपर्यंत आपल्याला हे परतून घ्यायचे. कारलं फ्राय होते तोपर्यंत आपण इथे वडी लावून घेऊया. तर मी इथे दोन कप बेसन पीठ घेतलं आहे. त्याच्यामध्ये दोन ते तीन चमचे आपल्याला तांदळाचं पीठ टाकायचं आहे. मी बेसनामध्ये थोडीशी कोथिंबीर सुद्धा टाकली होती. तुमच्याकडे जर तीळ असेल तर तीळ पण छोटे दोन चमचे टाका, माझ्याकडे आता सध्या नाहीये. मिक्स करायचे. बेसन पिठामध्ये तांदळाचं पीठ मिक्स करून घेतले. आता याच्यामध्ये एक चमचा धणेपूड टाकायची आहे, त्यानंतर अर्धा चमचा जिऱ्याची पूड, दोन ते तीन चमचे लाल तिखट टाकते मी. मी याच्यामध्ये पाव चमचा हळद सुद्धा टाकली. आता चवीनुसार मीठ टाकून घ्यायचे. आता मिक्स करायचे आणि थोडं थोडं पाणी घालून हे मिश्रण छान मिक्स करून घ्यायचे. वडीसाठी लागणारं पीठ छान मिक्स करून घेतलंय. इतपतच आपल्याला घट्ट हवंय, जास्त घट्ट पण नाही आणि जास्त पातळ पण नाही. आता कारल्यामध्ये अर्धा चमचा मी लाल तिखट टाकते, मिक्स करायचे आणि आणखीन दोन ते तीन मिनिटं आपण हे कारलं छान परतून घ्यायचे. लाल तिखट टाकल्यानंतर कारलं छान एखाद मिनिटभर परतून घेतले. छान कुरकुरीत कारलं तयार झाले. आता गॅस बंद करते. आता वडी लावायला घेऊया.
सगळ्यात मोठं पान मी इथे घेतलं आहे. गुळगुळीत जो भाग आहे तो खालच्या साईडला ठेवायचा आणि खरखरीत भाग आपण इथे लावून घ्यायचा आहे. आता याला छान असं पीठ लावून घ्यायचं आहे. एका पानाला पीठ लावून घेतले. आता दुसरं पान असंच ठेवून घ्यायचे. तुम्ही एक टोक इकडे आणि एक टोक इकडे असं लावलं तरीही चालेल, पण मला हे सोयीस्कर वाटतं, छान गोळा तयार होतो म्हणून मी असंच पानं लावते एकावर एक. जास्त पण पीठ लावायचं नाही, फक्त खालचं पान दिसणार नाही इतपतच आपल्याला पीठ लावायचे. मी चार पानं लावून घेतलीत. आता साईड अशा दुमडून घ्यायच्या, असा चौकोन करून घ्यायचा आहे, म्हणजे रोल करायला सोपं पडतं. ते छान पीठ लावून घेऊया आणि छान घट्टसर गोळा रोल करून घ्यायचा याचा आपल्याला. रोल केल्यावर थोडं थोडं पीठ लावत जायचंय, म्हणजे रोल सुटणार नाही. अशा पद्धतीने छान असा रोल करून घ्यायचा. हा असा छान एक रोल तयार झालाय. आता अशाच पद्धतीने दुसरा रोल सुद्धा करून घेते. वडीचे दोन रोल बनवून झालेत. स्टीमरमध्ये मी पाणी गरम करण्यासाठी ऑलरेडी ठेवलं होतं. आता हे आपण याच्यामध्ये ठेवून घ्यायचे. पंधरा मिनिटं छान वाफवून घ्यायचे मीडियम फ्लेमवरती. वड्या छान गार झाल्या, कापून घेतल्यात. आता आपण फ्राय करून घेऊया. सर्वपित्रीसाठी संपूर्ण स्वयंपाक बनवून तयार आहे. रेसिपी आवडली तर लाईक नक्की करा. जर तुम्हाला माझे कुकिंग ब्लॉग आवडत असतील तर लाईक नक्की करा. पुन्हा भेटूया अशा छानशा कुकिंग ब्लॉग बरोबर. तोपर्यंत धन्यवाद.